ज्या आता सुंदर असं मार्गदर्शन करून गेल्या अशा आमच्या लाडक्या भगिनी ॲडव्होकेट संगीताताई धसे, गुंजाळ साहेब, सर्व निवृत्त सैनिक, मेजर, ज्यांनी संजीवनीताई आणि धनंजय भाऊ सारखी अमोल रत्न घडवली असे त्यांचे आई वडील, माझ्यासोबत आलेले आदरणीय पत्रकार संतोष स्वामी, आमच्या पत्रकार संघाचे अध्यक्ष अमोल ठोंबरे, उद्धव केकान, नागेश होकरे, देवळून आलेल्या सर्व माता भगिनी आणि ज्यांच्यासाठी आज आपण या ठिकाणी आपण सर्व जमलो असे भूमिपुत्र, ज्यांचा तुम्हाला आपल्या सर्वांना अभिमान आहे, गौरव आहे, असे धनंजय भाऊ, आणि ज्यांचं सगळ्यांनीच कौतुक केलं आणि त्यांचं काम खरंच कौतुकास्पद आहे अशा आमच्या भगिनी अर्चनाताई, ज्यांनी हा सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला, अशा संजीवनीताई राऊत, प्रतीक, दीपा, त्यांचे सर्व कुटुंबीय, या ठिकाणी उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, वेळ खूप झालेला आहे, मला याची जाणीव आहे आणि आता सगळ्यांना भुका लागल्यात, परंतु कार्यक्रमाच्या निमित्ताने काहीतरी बोललं पाहिजे म्हणून दोन शब्द व्यक्त करण्यासाठी मी आपल्या सर्वांच्या समोर उभा आहे. माणसाच्या जीवनामध्ये आपण आयुष्यात काय केलं ते ज्यावेळेस आपण निवृत्त होतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं कळतं. याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आणि खऱ्या अर्थानं धनंजय भाऊच्या सैनिकी जीवनातला तो शेवटचा दिवस आहे, तो खऱ्या अर्थाने आज आपल्या सर्वांच्या साक्षीने गोड झाला आहे असं आपण या ठिकाणी बोलूयात. आणि हा दिवस गोड होत असताना आपले आईवडील त्या ठिकाणी उपस्थित आहोत किंवा असले पाहिजेत, हा खऱ्या अर्थानं भाग्याचा दिवस आहे. आणि धनंजय भाऊ, खरं तर आपण भाग्यवान आहात की तुमचं हे कौतुक पाहण्यासाठी तुमचे आईवडील आणि आईवडीलच नाही तर आजोबा सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. खूप भाग्यवान आहात. संत महंत सांगतात की पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा. आणि खऱ्या अर्थानं देशाच्या सीमेवर आपल्या भारत मातेचा झेंडा फडकून आपण या ठिकाणी आलात आणि निर्विघ्नपणे देशाची सेवा करून आज आपल्याला एका नव्या सेवेमध्ये रुजू व्हायचंय. खरं तर आज आपला हा निवृत्तीचा क्षण नाही, तर यापूर्वीच्या वक्त्यांनी जसं सांगितलं तसं आज आपण एका नव्या सेवेमध्ये रुजू होत आहोत. आणि आपण जेव्हा देशाची सेवा करता, बाउंड्रीवर असता, कुटुंबापासून खूप दूर असता, आपल्याला आईवडिलांचा वेळ मिळत नाही, मुलं कशी लहानाची मोठी झाली हेही आपल्याला पाहायला मिळत नाही, आपल्या पत्नीला वेळ द्यायला मिळत नाही, आपल्या भाऊ बहिणींना वेळ द्यायला मिळत नाही. आणि म्हणून तुमचा झालेला हा जो पूर्ण बॅकलॉग आहे तो बॅकलॉग तुम्हाला आता पुढच्या आयुष्यामध्ये भरून काढायचा आहे.
मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करणार आहे की जेवढा वेळ आता आपण देशसेवेसाठी दिला त्याच्यापेक्षा जास्त वेळ आता आपण कुटुंबासाठी द्या. कारण आईवडिलांनी तुमच्यासाठी जे केलं, तुमच्या पत्नीने जे तुमच्या परस्पर तुमच्या पाठीमागे जे केलं ते निश्चितच कौतुकास्पद आहे. आम्ही सगळे म्हणतो म्हणून नाही, तर मी तुमच्या सासरवाडीला परवा जाऊन आलो आणि तिथे गेल्याच्या नंतर आत्याबाई आणि मामाजी आणि त्यांचे सर्व कुटुंब, त्यांच्या सुनबाई वगैरे सर्व होत्या, त्यांनी जे आमचं स्वागत केलं, त्या ठिकाणी जे आम्हाला वागणूक दिली, त्यावेळी आम्हाला कळालं की अर्चनाताई या कुटुंबातून आल्या, खऱ्या अर्थानं खानदानी पिल्लू हे, आणि त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कारण ज्यावेळी आई वडील आपल्याला चांगल्या प्रकारचे संस्कार देतो त्या संस्कारातून मुलं घडत असतात. आणि म्हणून जसं राऊत परिवाराच्या या कुटुंबामध्ये धनंजय भाऊ आणि संजीवनीताई घडल्या, त्याच पद्धतीने अर्चनाताई सुद्धा त्या कुटुंबात घडल्या. हे दोन्ही कुटुंब खरं तर सॅल्यूट मारण्यासारखे आहेत. या दोन्ही कुटुंबाला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि भाऊ, तुम्ही खऱ्या अर्थानं आज नव्या सेवेत रुजू होत आहात. मी आपल्याला विनंती करणार आहे की आता ताईंना आणि मुलांना घेऊन कुठेतरी बाहेर जा, त्यांना चांगला वेळ द्या. आणि संजीवनी ताईला न्यायची गरज नाही, कारण त्यांच्या पायात अगोदर भिंगी असते, त्या अहोरात्र फिरत असतात. परंतु मी मी त्यांना नेहमी म्हणायचो, मी अर्चना ताईला भेटल्याच्या नंतर घरी गेला सांगायचो की तुम्ही नवरा तर तुमचा इथं नाही, तुम्ही त्यांना कसं सहन केलं ते काही हे नाही, परंतु या नवऱ्याला कसं सहन करता तुम्ही? कारण कारण त्यांचं जे समाजातलं वागणं आहे, त्यांचा जो ॲटिट्यूड असतो, परंतु ननंद भाऊजाईचं नातं हा झाला विनोदाचा भाग, परंतु ननंद भाऊजाईचं नातं कसं असावं तर बहिणी बहिणीपेक्षाही सरस असं नातं त्या दोघींनी जपलंय. आणि खरा आदर्श इथं कोणत्याही कार्यक्रमाला ज्यावेळी आपण जातो तर त्या कार्यक्रमातून जात असताना आपण इथून काहीतरी घेऊन जायचं असतं. या ठिकाणी आपण सगळेजण या कुटुंबाला शुभेच्छा देण्यासाठी आलो, परंतु इथून जाताना काय घेऊन जायचंय तर खऱ्या अर्थानं आई वडील कसे असावे, भाऊ कसा असावा, बहीण कशी असावी, ननंद कसा असावी, भाऊजाई कशी असावी, तर हे सगळं या परिवारासारखं असावं. आणि आपण इथून जाताना याच्यातले दहा टक्के जरी वागण्याचा प्रयत्न केला तर आज खऱ्या अर्थानं हा जो एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी घेतला त्या कार्यक्रमाचं सार्थक झाला असं म्हणायला हरकत नाही. कारण मी मागची आठ दिवस संजीवनीताईंना पाहतोय आम्ही दिंडूरमध्ये असल्यामुळं की प्रत्येकाला आमच्या सगळ्या पत्रकार संघाला बोलून त्याचं की काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, मग मी काय करू, वाजंत्री लावू का, हे लावू का, रांगोळी काढू का, तोरणं बांधू का, काय करू आणि काय नाही, भावाच्या स्वगासाठी मी काय करू आणि काय नाही. आता यापूर्वी वक्त्याने सांगितलं की भाऊ जरी असता एखादा तरी कदाचित त्याने केलं नसतं, तेवढं या बहिणीने केलं. आणि म्हणून या बहिणीसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि रिटायरमेंटचे कार्यक्रम आम्ही पाहतो, तुम्हाला आपण आता आपल्याला काही नवीन नाही, आपल्याला आठवड्यातून महिन्यातून एका दुसरा कार्यक्रम असतो, परंतु काही शिक्षकाचे कार्यक्रम पाहतो आम्ही, काही अनेक लोकांचे कार्यक्रम पाहतो, परंतु दहा पाच लोकांमध्ये निवृत्तीचा कार्यक्रम साजरा होतो.
त्यांची मुलं जी मुलं पगारावर आयुष करतात त्या मुलांना असं वाटत नाही की आपल्या वडिलाच्या निवृत्तीचा, सेवापूर्तीचा, सेवा गौरव कार्यक्रम खूप मोठा आणि दणदणीत व्हावा असं त्यांना दुर्दैवानं वाटत नाही. परंतु या ठिकाणी तुम्ही धनुभाऊ, तुमचे भाचे, तुमची बहीण आणि तुमची सगळी कुटुंब आणि सासरवाडीची सगळी मंडळी, खरं तर त्या सगळ्यांचं कौतुक केलं पाहिजे. या सर्वांनी अतिशय देखणा आणि समाजाला काहीतरी यातून घेऊन जावं अशा पद्धतीचा या ठिकाणी आपला सेवा गौरव कार्यक्रम साजरा केला, त्याबद्दल या सर्वांना मी मनापासून त्यांचं कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो. आपल्यालाही आपलं उत्तर आयुष्य अतिशय सुख समृद्धीचं, भरभराटीचं जावं अशा सदिच्छा मी शुभेच्छा देतो. आपण खूप देशाची सेवा केली, आता कुटुंबाची सेवा करण्यासाठी पूर्ण वेळ आपल्याला द्यावा आणि आपल्यासारख्या या राऊत परिवाराच्या सहवासात आमच्यासारख्यालाही वेळ मिळाला त्याबद्दल आम्ही आम्हाला भाग्यवान समजतो. देशाची सेवा करून आलेल्या एका सैनिकाला या ठिकाणी येऊन शुभेच्छा देण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. खरंच आम्ही भाग्यवान आहोत. या ठिकाणी येऊन आम्हाला तुमचा तुमच्या कार्यक्रमात या ठिकाणी येत आलं, तुम्हाला सदिच्छा शुभेच्छा देता आल्या, तुमच्या कार्यक्रमात एक छोटासा हातभार आम्हाला लावता आला. या ठिकाणी परत एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.